नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीत शिरा बनवून दाखवणार आहे. आता कसा पाऊस जास्त पडलेला आहे ना, तर वातावरण एकदम थंड असा आहे, तरी खायला पण छान आहे. तुम्ही एकदा नाश्त्यासाठी जरूर करून बघा. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक पण घेऊ शकता आणि तुम्ही मोठा पण घेऊ शकता. वाटीच्या प्रमाण एक वाटी, ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त कमी पण घेऊ शकता. साहित्य सेम घ्यायचं आणि डबल घ्यायचं. आता याला काय करणार आहे, पहिलं 2 ते 3 मिनटं मिडियम गॅसवर मी चांगलं भाजून घेणार आहे. 2 ते 3 मिनटं फक्त बघा मिडियम गॅसवर मी असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याचा कलर जास्त चेंज नाही झालेला बघा, हलकासा झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी बदाम काजू. तुम्ही थोड्याशा तेलावर जरी परतून घेतलं तरी पण चालेल. ह्याचे जी रव्याची गरमी असते ना, त्यामुळे हे चांगलं भाजलं जातं एकदम मस्तपैकी. ह्यात टाकायचे आपल्याला तूप. तर तूप थोडंसं मी वितळून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे टाका. 4 चमचे टाकलेले, छोट्या आकाराचं आहे. मिक्स करून घेते. आता ह्याच्यात मी टाकणार आहे हे मनुके. त्यात टाकायचे आपल्याला ही साधी विलायची, अशी थोडीशी फोडायची आणि टाकायची. त्यात टाकणार आहे 3 लवंगा. एका वाटीसाठी साहित्य घेतलेलं आहे हे. आता ह्याला काय करणार आहे, चांगला गोल्डन कलर असतो आपण ह्याला भाजून घेऊया. मस्त बघा असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीत चांगला भाजून घ्यायचा गोल्डन कलर आणि एकसारखा हलवायचं, कारण काय होतं करपू नाही मग शिऱ्याची चव मग अशी मस्त लागते बघा. आणि हे जे आपण जे साहित्य टाकलं होतं ना, ते तुम्हाला सांगितलं, ह्याच्यामध्ये ते बदाम वगैरे टाकले होते ना मी, काजू बिजू, थोड्याशा तेलावर तुम्ही तसे परतून घेतले तर चालेल आणि असे जरी भाजून घेतले तरी चालेल, पण रवा पहिला थोडासा भाजून नंतर त्यात टाकायचं. आता ह्याच्यात आपल्याला मी तुम्हाला सांगितलं की मी सुंठ पावडर टाकणार आहे, तर एवढी घेतलेली आहे बघा, छोट्या अर्धा चमच्याला बी कमी, कारण असं थंडीच्या दिवसात वगैरे ना असं टाकून खायचं खूप छान बी लागतं आणि चवीला थोडंसं काहीतरी वेगळं मस्त असं लागतं बघा. ह्याच्यात टाकायचं आपल्याला एकदम चिमूटभर मीठ. आपण हे नाश्त्यासाठी बनवत आहे त्यामुळे मी ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मस्त सुगंध येतो सुंठ पावडरमुळे आणि शरीराला सुद्धा असं थंडीमध्ये कुणाची कंबर वगैरे असं दुखत असेल किंवा डिलेवरी झालेल्या बाईला पण असं थोडीशी सुंठ पावडर टाकून तुम्ही शिरा बनवून देऊ शकता. गॅस करणार आहे आता मी बारीक आणि त्याच्यामध्ये आता मी ही एका साईडला बघा 1 वाटी दूध आणि 2 वाटी असं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे हळूहळू वतायचं, कारण एकदम जर वतलं तर वरती येईल एकदम. अशा पद्धतीमध्ये बघा गॅस बारीक करून वतायचं, हाता वगैरे उडेल, लक्ष देऊन करा. आता ह्याच्यामध्ये बघा जायफळ वेलची पूड टाकलेली आहे, मी बारीक करून घेतलेली आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, एकदम बारीक गॅस करायचा. त्याच्यावर ठेवणार आहे मी झाकण बारीक गॅसवर एक 10 मिनिटासाठी. 10 मिनिटं बघा बारीक गॅसवर झाकण ठेवलं होतं. कढईवर बघायचं, पातळ जाड कढई असेल का नाही, तर मग लगेच तुम्ही झाकण काढलं तरी चालतंय का. असं सुक्कं सुक्कं एकदम झाले बघा. मोकळा करून घ्यायचा पहिला.
खाली काय करपत वगैरे नाही बघा असं. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला गोडीप्रमाणे साखर. तर ही एक वाटी घेतली होती, तर मी अर्धी वाटीला पण थोडीशी जास्त अशी टाकलेली आहे साखर. जेवढं गोड खाल तेवढं त्याप्रमाणे. आणि कसं माहिती आहे का, अशा पद्धतीचा जर शिरा केला का नाही सुंठ पावडर टाकून तर गरम गरम खायचा. आम्हाला तसं म्हणजे डिलिव्हरीत वगैरे असं देत होते खायला, एकदम छान. नाही तर काय होतं, असं काय गोष्टी नाही खाल्ल्या की परत कंबर दुखते, तर मग असं थंडीमध्ये पावसाळ्यात सुद्धा वातावरण एकदम थंड होतं तेव्हा खायचं. आता हे चांगलं पहिलं मी मिक्स करून घेते मस्त असं बघा, मी साखर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी कसं एक वाटी दूध आणि पाणी टाकलं होतं, तर सगळं जरी दूध तुम्ही टाकलं तरी पण चालू शकतं. गॅस बारीकच आहे. परत 5 ते 7 मिनिट ठेवायचं बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं, तर आपण झाकण काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. खूप चविष्ट असा हा होतो बरं का, एकदा जरूर करून बघा. आणि एकदम मोकळा मोकळा सुटसुटीत एकदम होतो, असं चिकट वगैरे काही होत नाही. आणि हा कसा माहिती आहे का, गरम गरमच खायचा असा केला, एकदम गार बीर झाल्यावर पण छान लागतो, तसं काही नाही, पण आपला गरम गरमच खायचा. एकदा अशा पद्धतीने झटपट असा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.